Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मला मिळालेले तीन हजार रुपये तीन लाखांसारखे. लाडकी बहीण योजनेबद्दल परभणी शहरातील काही महिलांच्या प्रतिक्रिया. मी आता तुम्हाला मुख्यमंत्री सर म्हणणार नाही तर भाऊ म्हणेन. घर कर्जासाठी आता नवऱ्याकडे रोज हात पसरणार नाही. सक्का भाऊ मला विचारत नाही, पण मुख्यमंत्री साहेब माझ्या पाठीशी सख्या भावाप्रमाणे उभे राहिले आहेत. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे आमच्या खात्यावर पैसे टाकलेत, याच पैशामुळे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस अमृत महोत्सव आमच्यासाठी सोन्याचा दिवस ठरला. माझ्या मुलासाठी कपडे घेण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण म्हणून योजनेतून जे पैसे पाठवले, याच पैशामुळे मी माझ्या लेकरासाठी शाळेचा गणवेश घेऊन अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस अमृत महोत्सव म्हणून साजरा केला. याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे अभिनंदन. या प्रकारे आमचे प्रतिनिधी राहुल धबाले यांनी घेतलेल्या काही निवडक प्रतिक्रिया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी परभणी प्रतिनिधी राहुल धबाले.
हा.
मी सुनीता गायकवाड, परभणीकर. हे मुख्यमंत्री साहेबांनी योजना जी राबवलेली आहे ही लाडक्या बहिणीची, तर या लाडक्या बहिणीच्या याला आम्हाला अ, पैसे पडलेले आहेत, तर ते आमचे योग्य कामाला आलेले आहेत. कारण की पण चौदा तारखेला आम्हाला पैसे पडले आणि पंधरा ऑगस्टला आमच्या लेकरांना कपडे घेतले. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचं आभार व्यक्त करते आणि म माझ्या लेकरांना ते कपड्यांना कामी आले. खरोखर अ, ही जी योजना आहे ती हमेशा अशीच चालू असावी म्हणून ही अपेक्षा बाळगून साहेब.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.